नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासंदर्भात एक अत्यंत सोप्या सुटसुटीत अशा पाच स्टेप्स बघणार आहोत. त्या अगदी तुमच्या वजन कमी करण्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतात. आजकालच्या धावपळीच्या जीवनात वजन वाढणं, वेट गेन ही एक समस्या बनली आहे. लोक आपल्या व्यवस्थित जीवनशैलीमुळे खाणंपिणं आणि व्यायामाकडे लक्ष देऊ शकत नाही. वेट लॉस डाएट प्लॅन ज्यामुळे त्यांचे वजन वाढते. सात दिवसात वजन कमी करण्यासाठी तुम्ही रोजच्या रुटीनमध्ये काही पदार्थाचा समावेश करू शकता, ज्यामुळे फक्त तुमचं वजनच कमी होणार नाही तर तुम्ही फिट आणि निरोगीसुद्धा राहाल. आता सर्वप्रथम आहार कसा असावा, तर सकाळच्या नाश्त्याला ओट्स म्हणजेच दालिया, दोन उकळलेली अंडी, एक वाटी फ्रूट सॅलेड, ग्रीन टी किंवा ब्लॅक कॉफी घ्या. दुपारच्या जेवणात brown rice, quinoa, grilled chicken किंवा पनीर, हिरव्या भाज्या, दही किंवा ताक प्या. रात्रीचं जेवण थोडं हलकं असावं. दोन चपात्या, मिल्क ग्रेन ब्रेड किंवा ब्लाइट व्हेजिटेबल्स सूप तसेच ग्रिल्ड फिश टोप असावं. मधल्या वेळेत भूक लागल्यावर मूठभर ड्रायफ्रूट्स म्हणजे सफरचंद, पपई, ग्रीन टी, हर्बल टी याचा आहारात समावेश करा. रोज तीस मिनटं जॉगिंग करा, सायकल चालवा किंवा पोहण्याचा सराव करा. वेगाने चालणं हा उत्तम व्यायाम आहे. स्क्वॉट्स, पुशअप्स, डेप्स वर्कआउट करू शकता. कमीत कमी आठ ते दहा ग्लास पाणी प्या. खाण्याच्या आधी एक ग्लास पाणी प्यायल्याने भूक कमी लागते. ग्रीन टी किंवा लिंबू पाणी प्यायल्याने मेटाबॉलिझम चांगलं होतं. लोक वजन कमी करण्याच्या प्रयत्न असतात, झोपेकडे दुर्लक्ष करतात. रोज सात ते आठ तासाची झोप घेणं गरजेचे आहे. झोप पूर्ण न झाल्यास शरीरात स्ट्रेस हॉर्मोन वाढतो आणि वजन कमी होत नाही. आता छोट्या प्लेटचा उपयोग केल्याने तुम्ही जेवणाचं प्रमाण नियंत्रणात करू शकता, ज्यामुळे तुम्ही कमी खाता आणि जास्त वेळ पोट भरलेलं राहतं. सकाळी रिकाम्या पोटी दालचिनी पावडर मधात मिसळून गरम पाण्यात मिसळून प्यायल्याने मेटाबॉलिझम चांगलं राहतो आणि फॅट बर्न होण्यास मदत होते. रात्री ओव्याचं पाणी भिजवून सकाळी ते गाळून घ्या. पाण्याचं सेवन करा, ज्यामुळे पचनक्रिया चांगली राहते आणि वजन कमी होण्यास मदत होते. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही वजन नक्की कमी करू शकता, पण हे करण्या अगोदर एकदा डॉक्टरचा नक्की सल्ला घ्या. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.